नावे. सकाळपासून बंदिस्त असलेला आणि चाबकाच्या फटक्यांनी मार खाल्लेला, भर दुपारी खांद्यावर क्रूस घेऊन कालवरी चढणारा आणि क्रुसाच्या भाराखाली तीनदा पडलेला, हातापायांना ठोकलेल्या खिळ्यांमुळे तीव्र वेदना होत असलेला येशू म्हणतोय, मला तहान लागली. वधस्तंभावर खिळलेला असताना उद्गारलेला प्रभू ख्रिस्ताचा हा पाचवा शब्द. योहानकृत शुभवर्तमान अध्याय 19 वचन 28 सांगते, यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. स्तोत्रसंहिता अध्याय 69 वचन 21 मध्ये प्रियांनो, भविष्यवाणीपर शब्द तिथे नमूद करण्यात आला आहे, तहान भागवण्यासाठी मला आंघोळ दिली. प्रियांनो, ख्रिस्त प्रभू येशू आज वधस्तंभावर खिळलेला आहे आणि तो दुःख सहन करताना, तो वधस्तंभावर असताना त्याला कोणीही पाण्याचा थेंब दिला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तो त्याची भावना आपल्याकडे व्यक्त करत आहे की त्याला आता वधस्तंभावर असताना कशाची गरज आहे हे तो आपल्याला सांगत आहे. क्रुसावर खिळत असताना त्याची काय गरज आहे, त्याला पाणी हवंय, त्याला पाणी हवंय हे प्रभू येशू सांगत आहे. योहान शुभवर्तमान अध्याय 4 वचन 13 व 14 मध्ये आपण तिथे एक प्रसंग बघतो जिथे येशू ख्रिस्त एका शोमरोनी स्त्री सोबत संवाद करतोय. तो विहिरीजवळ बसलाय आणि त्या स्त्रीला म्हणतोय, ती विहिरीचं पाणी काढत असताना त्या स्त्रीला म्हणतोय की या विहिरीच्या पाण्यापेक्षा जे श्रेष्ठ पाणी आहे ना ते प्रभूकडे आहे. तुम्ही ज्या विहिरीचे पाणी पिलात ना तर तुम्हाला परत तहान लागणार आहे, पण जे पाणी प्रभू तुम्हाला देणार आहे ना ते जर पाणी तुम्ही पिले ना तर तुम्हाला कधीच तहान लागणार नाही. कारण वचन सांगते, योहान शुभवर्तमान अध्याय 7 वचन सांगते, जो तहानलेला आहे त्याने मजकडे यावे, मी त्याला पाणी देईल. प्रियांनो, प्रभूची इच्छा आहे की आम्ही त्याच्याकडे जावे, तो आम्हाला पाणी देणार आहे. प्रियांनो, ज्याने इस्राएली लोकांना दगडातून पाणी काढून दिले, ज्याने समुद्र दुभागून रस्ता तयार केला, ज्याने या पृथ्वी तलावर पाण्याचे सागर, मोठे जलाशय, नदी नाले निर्माण केले, आज त्या स्वतःला तहान लागली आहे. आज त्या जलाशयाला तहान लागली आहे. जो जिवंत पाण्याचा झरा आहे त्याला तहान लागली आहे आणि तो सांगतोय की मला तहान लागली आहे. प्रियांनो, जर आपण पवित्र शास्त्रामध्ये सुरुवातीलाच बघितलं तर उत्पत्तीच्या पुस्तकात तिथे सांगितले आहे की जगाची निर्मिती होत असताना परमेश्वराचा आत्मा, देवाचा आत्मा जलावर तळपत होता.
तो तडफडत नव्हता, तळमळत नव्हता, तर तो तळपत होता. तळपत होता म्हणजे काय? तो तो प्रकाशित होत होता व प्रकट करत होता. त्याचा प्रकाश तो जगासमोर प्रकट करत होता. आणि प्रियांनो, आपण अस्तित्वात येण्यापूर्वी त्याला पाणी काय आहे हे माहिती आहे आणि आज त्या जलाशयालाच तहान लागली आहे, तहान लागली आहे. मग ती तहान फक्त क्रुसावर असताना त्याच्या शरीराचीच तहान नव्हती लागली, तर त्याला आध्यात्मिकतेचीही तहान लागली होती. त्याला मानवतेच्या मुक्तीची तहान लागली होती की आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती कशी मिळेल, आपले तारण कसे व्हावे याची तहान प्रभू येशू ख्रिस्ताला या क्रुसावर खेळलेला असताना लागली होती. जुन्या करारामध्ये आपण शमुवेलाचे जे दुसरे पुस्तक आहे तिथे वचन वाचतो, अध्याय 23 मध्ये एक राजा आहे आणि त्या राजाचे नाव आहे दावीद राजा. आता राजा म्हणल्यावर राजाच्या जे राजवाडा आहे तिथे प्रत्येक लोक नेमून ठेवलेले असते प्रत्येक कामासाठी, प्रत्येकाला एक एक काम नेमून दिले असते. राजाने असं कोणालाही सांगायचं नसतं. ज्यावेळेस त्याला तहान लागते किंवा पाणी पिण्याची इच्छा होते, राजा असं कोणाला सांगत नाही. तो तो जे नेमून दिलेले त्याचे सेवक असतात त्यालाच तो सांगतो. पण इथे दावीद राजाने त्याचा हा नियम मोडला. त्याने ज्याला सांगायचे त्याला पाणी आणायला नाही सांगितले, तर राजा तिथे त्याचे जे 3 वीर योद्धे होते त्यांना तो बोलावतो आणि त्यांना सांगतो की मला तहान लागली आहे, माझ्यासाठी पाणी घेऊन या. पण मग असं तिथे बघितलं तर पण राजवाड्यात पाणी नव्हतं का? राजवाड्यात पाणी होतं, पण दाविदाला जी तहान लागली होती ना, ती बेथलेहमचे जे वेस आहे त्या वेशीजवळ एक विहीर आहे आणि त्या विहिरीची तहान दावीद राजाला लागली होती, तहान लागली होती. आणि दावीद राजा म्हणतो त्या विहिरीचं पाणी मला प्यायचं आहे. म्हणून प्रियांनो, दाविदाला जी तहान लागली, मग त्याच राजवाड्यात जे पाणी असतं ते जरी दिलं असतं तरी चाललं असतं, कारण पाणी तर पाणीच आहे, तहान भागली म्हणजे बस झालं. पण राजा का हट्ट करत होता? त्याने हट्ट केला कारण ज्या बेथलेहेमजवळ जी वेस आहे त्या ठिकाणी पलिष्ट्यांनी छावणी दिली होती. शत्रुपक्षांनी ते शहर व ते गाव कब्जा करून ठेवलं होतं आणि दाविदाला त्या विहिरीची तहान लागली होती. तर राजा त्या वीरांना सांगतो की जा तुम्ही तिथून मला पाणी घेऊन या. आणि आपल्याला माहिती आहे की दावीद राजा हे एक श्रेष्ठ योद्धा होता आणि तो कोणतेही युद्ध हारला नव्हता आणि त्याच्याबरोबरचे जे योद्धे होते तेही तसेच पराक्रमी होते. योद्ध्यांनी राजाचं ऐकलं, माझ्या राजाला तहान लागली आहे ना, तर आम्ही जाणार आणि तिथून पाणी घेऊन येणार. ते योद्धे तिथे गेले आणि त्यांनी वेशीजवळील विहिरीतील पाणी ते शत्रूच्या छावणीत घुसून आणले आणि पाणी आणून ते दावीद राजाला दिले. पण आपण जर पुढे वाचलं तर तिथे दावीद राजा तो पाणी पित नाही, तो पश्चाताप करून ते पाणी देवाला नमन करून, परमेश्वराला नमन करून ते ओतून देतो, त्याला पश्चाताप होतो. पण प्रियांनो, आज येथे राजाला नाही तर राजांच्या राजाला व प्रभूंच्या प्रभूला, आपल्या येशूला तहान लागली आहे. आज आपल्यापैकी इथे कोणी आहे का योद्धा जो आपला जीव धोक्यात घालून या राजासाठी पाणी आणेल? आपल्यापैकी इथे आहे का जो कोणी अडचणीत असेल आणि म्हणेल की मी प्रभू तुझ्यासाठी चर्चला येणार आहे, मी कितीही मग कोणतेही संकट असो, महामारी असो, युद्ध असो किंवा आजार असो, आहे का असं कोणी की प्रभू मी तुझ्यासाठी या चर्चला येईल? प्रियांनो, जर आपण काही कारण व निमित्त सांगून जर प्रभूला म्हणत असेल की प्रभू नाही भागवू शकत तुझी तहान, तर कसे होणार आपण वीर योद्धे? जर आपल्याला वीर योद्धा, परमेश्वराचा वीर योद्धा व्हायचा असेल तर आपल्याला परमेश्वर जे सांगतो ते करायला पाहिजे आणि त्याची तहान आपण या चर्चला येऊन चांगले काम करून आपण त्याची तहान भागवू शकतो. वधस्तंभावर ज्यावेळेस येशू ख्रिस्त खिळलेला होता त्यावेळेस तिथे खूप शिपाई होते, खूप लोक जमलेले असतील, पण कोण सगळे निष्क्रिय होते, त्याला कोणीही पाणी दिलं नाही. आज आपल्यापैकी कोणी आहे का जो प्रभूला म्हणेल, हे प्रभू मी आज तुझी तहान भागवतो किंवा तहान भागवते? आता तहान भागवणार म्हणजे चर्चला जाताना येताना तुम्ही पाण्याची बॉटल आणून परमेश्वराला म्हणणार का की हे परमेश्वरा मी तुझ्यासाठी पाणी घेऊन आलोय? नाही, याचा अर्थ असा नाही. याचा अर्थ असा आहे की देव बाप्पाने, परमेश्वराने आपल्या सर्वांना सुंदर असा कंठ दिला आहे, आवाज दिला आहे. त्याचा उपयोग आपण गीत, त्याची आराधना व त्याची स्तुती करण्यासाठी वापर केला पाहिजे. आपण सर्वजण चांगले बोलू शकतो, तर देवाचे वचन आपण बोलले पाहिजे. देवाने जे उत्तम ते जे आपल्याला दिले आहे त्या सर्वांचा उपयोग आपण परमेश्वराची सेवा कार्य करण्यासाठी केला पाहिजे. आपण देवासाठी आपली कला, आपले घर, आपले कुटुंब अशा प्रकारे आपण त्याची तहान भागवली पाहिजे. मग देव बोलेल, हा तू माझा वीर योद्धा आहेस. प्रियानो, दाविदाला 3 वीर योद्धे लाभले. आज प्रभू येशू ख्रिस्ताला किती वीर योद्धे लाभणार हे आपल्या स्वतःला व परमेश्वरालाच ठाऊक आहे. परमेश्वर प्रभू पाणी मागतोय तर पाणीच द्या, आंब देऊ नका. ज्या ज्या वेळा प्रियांनो आपण ते ज्या वेळेला त्यांनी पाणी मागितले त्यावेळेस त्याला आंब दिले गेले आणि आपणही तेच करतो, त्याला आंबच देतो. आपल्या हाताद्वारे पाप होतात, ते पाप म्हणजे एक प्रकारचा आंब आहे जे आपण प्रभू येशू ख्रिस्ताला देतो. माणसाला पापांची तहान लागलेली असते. एखादा माणूस जर पापात पडला ना तर तो परत परत पाप करत राहतो आणि ते पाप तो कायम करत राहतो, त्याशिवाय त्याची संतुष्टी होत नाही. पण प्रियांनो, ज्या ज्या वेळेस प्रभू आपल्याला सांगतो की पाप करू नको, की पाप करू नको, तू जे मी सांगतो ते कर, जे चांगले काम सांगतो ते कर, त्यावेळेस आपण पळवाटा काढून तिथून निघून जातो, तिथे थांबत नाही. प्रियांनो, राजासाठी पाणी येतंय, राजांच्या राजासाठी पाणी येणं गरजेचं आहे. योहान शुभवर्तमान अध्याय 19:29 मध्ये सांगते, तेथे आंब भरून ठेवलेले एक भांडे होते, म्हणून त्यांनी आंब भरलेला स्पंज एजोब झाडाच्या काठीवर बसून त्याच्या तोंडाला लावला. एजोब ही एक वनस्पती आहे. जर जुन्या करारात आपण बघितलं, इस्रायली लोकांच्या मुक्तीसाठी ते कोकऱ्याच्या रक्तामध्ये ते बुडवून ते रक्त दरवाजावर लावण्यात आले होते. तसेच जे महारोगाने पीडित आहेत त्यांना कबुतराच्या रक्तामध्ये बुडवून ते त्यांच्यावर शिंपडून त्यांना शुद्ध केलं जाईल. आणि आपण जर स्तोत्रसंहिता 51 मध्ये बघतो, दावीद राजा देखील हे म्हणतो की एजोबाने माझा पाप मल काढ, म्हणजे मी निर्मळ होईन. ही एक विशिष्ट प्रकारची काठी आहे आणि त्या काठीला स्पंज लावून ते पाणी प्रभूला देण्यात आले. प्रियांनो, आज येशूला माणसाच्या तारणाची तहान लागली आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रभूची काय इच्छा आहे व काय त्याची योजना आहे हे आपण ओळखले पाहिजे. देवाची इच्छा ही नाही की आपण सर्वसाधारण जीवन जगावे. आज इथे जमलेला कुणीच व्यक्ती सर्वसाधारण नाही, कारण इथे जमलेला प्रत्येक व्यक्ती हे देवाने निवडलेला व्यक्ती आहे. आणि त्या प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा आहे की त्याने माझं बनून राहावं, त्याने माझी तहान भागवावी, तहान भागवावी. देवाने जगातून आपल्याला निवडून घेतलं आहे. म्हणून जशी हरिणी पाण्याच्या प्रवाहासाठी लुलकते, तसा तुझ्यासाठी माझा जीव लुलकत आहे, असे स्तोत्रसंहितामध्ये स्तोत्रकार म्हणतो. म्हणून ती तहान आपल्याला लागली पाहिजे. आपण परमेश्वराला आपले प्रत्येक चांगले दिलेल्या कामाद्वारे, आपल्या कुटुंबाद्वारे, आपल्या घराद्वारे व आपल्या कृतीद्वारे आपण परमेश्वराची तहान भागवली पाहिजे. देव आपल्यासाठी तहानेला आहे. आपण त्याची तहान आपल्या चांगल्या कृत्याद्वारे त्याची तहान भागवूया. आमेन.